हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, मी अतिशय सोप्या पद्धतीने हे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी एक खीर दाखवते आहे. तर त्यासाठी दलियाची खीर आहे ही. त्यासाठी हे बघा, दलिया मी घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्या स्वच्छ निवडून घ्यायच्या आहेत आणि हे बघा, हे चांगलं स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आणि आपण ड्रायफ्रूट्स घेतो आहे, त्यामध्ये काजू आहे, बदाम आहे आणि अक्रोड आहेत आणि खजूर आणि मनुके आहेत. आणि आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि दूध घ्यायचं आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम होतो आहे. आता त्यामध्ये ना आपण पोहेचे चमचे 1 ते 1.5 चमचा तूप टाकलेलं आहे. आता चांगलं वितळून द्यायचं आहे तूप. आणि हे बघा, त्यामध्ये साखर पण ॲड करायची आहे. आणि हे बघा, हे ड्रायफ्रूट्स घेतले ना, काजू, बदाम आणि अक्रोड, ते याच्यामध्ये भाजायचे आहेत. चांगले भाजायचे आणि त्यामध्येच आपण दलिया पण टाकायचे आहेत. हे 80% भाजून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट्स आणि मग त्यामध्ये दलिया टाकूयात. हे बघा, हे 80% भाजलेले आहेत. आता दलिया टाकायचे आहेत. हे बघा, दलिया टाकायच्या आणि चांगल्या फुलेपर्यंत मिक्स करायच्या आहेत. चांगल्या हलवायच्या, ढवळायच्या. हे ना दलिया फुलायला पाहिजेत चांगल्या. हे बघा, आता बघा अशा फुललेल्या आहेत. आता आपण हे ड्रायफ्रूट्स टाकायचे, मनुका आणि खजूर ते पण टाकायचे याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये ना 1 वाटी पूर्ण दूध टाकायचं आहे. हे बघा, आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बघा, चांगलं ढवळायचं आणि यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर कमी जास्त करू शकता. आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. स्वादानुसार आपण वेलची पावडर टाकलेली आहे यामध्ये आणि चांगलं मिक्स करूयात.
हे बघा, असं मिक्स करायचं आहे. आणि एक पाणी गरम करायला उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. ही एक वाटी पाणी ओतलेलं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करूयात, कारण दलियाला पाणी 4 ते 5 पट लागतं, तर दलिया चांगल्या शिजल्या जातात. आणि ह्याला बघा 5 सिट्या करून घ्यायच्या. तुमच्या कुकरवर डिपेंड राहतं कसे करायला. माझ्या कुकरला 4 ते 5 सिट्या करावे लागतात. आता हे बघा, 4 ते 5 सिट्या झालेल्या आहेत आणि आपण गॅस बंद करायचा आहे आणि कुकर चांगला थंड होऊन द्यायचा आहे. हे बघा, कुकरची वाफ गेलेली आहे, आपण उघडून बघितलेलं आहे. हे बघा, आता बघा खीर किती छान झाली. ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर दूध ॲड करू शकता. आता आपण काढून घेऊयात. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे बघा, काढून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला दूध पाहिजे असेल तर दूध ॲड करा, नाही नाही केलं ना तरी पण खूप सुंदर लागतात. हे बघा, खूप छान होतात. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया आपण दुपारी 3 वाजता. तोवर बाय.